नमस्कार, ज्योतिष आणि रहस्यमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ म्हणजे कुठलीही भविष्यवाणी नाहीये, तर हे रमलशास्त्रावर आधारित एक Karma Reading आहे. म्हणजेच मराठीत आपण त्याला कर्म वाचन असं म्हणूयात. तुमच्या मनात कुठल्याही प्रकारची भीती निर्माण करण्यासाठी नाही, तर अवेअरनेससाठी आणि तुमच्या मार्गदर्शनासाठी आहे. नुसतं जनरल रीडिंग किंवा प्रिडिक्शन्स ऐकून खरं तर आपल्या आयुष्यात काहीच फरक पडत नाही. मग त्यापेक्षा आपण आपले कर्म समजून घेऊ. आता आपल्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडतायत, ज्या काही घटना घडतायत, त्या का घडतायत त्याचं मूळ कारण आपण समजून घेऊ. अवेअरनेस आणि जाणीव हीच आयुष्याच्या बदलाची पहिली पायरी असते. कर्म म्हणजे काय, तर कर्म म्हणजे कुठल्याही प्रकारची शिक्षा नसते, तर कर्म म्हणजे अनुभवातून शिकण्यासाठी निर्माण झालेली परिस्थिती. जोपर्यंत आपण ती परिस्थिती नीट समजून घेत नाही तोपर्यंत तो अनुभव आपल्याला पुन्हा पुन्हा आपल्या आयुष्यात येत राहतो. यालाच कार्मिक लूप, कार्मिक सायकल किंवा आपण कर्माचं चक्र असं म्हणतो. कर्माच्या या विश्लेषणात आपण काय काय बघणार आहोत, तर सगळ्यात सुरुवातीला आपण या महिन्यात तुमची ओव्हरऑल एनर्जी कशी असेल ते चेक करणार आहोत. मग तुमचे भूतकाळाचे पॅटर्न्स कसे दिसतायत ते बघूयात. नंतर प्रेझेंट सिच्युएशन कशी आहे, तुमचे सध्याला कोणते कर्म ऍक्टिव्हेट होते आहे ते बघणार आहोत आणि त्यामुळे आपल्याला कोणकोणते एक्सपिरियन्स येतील, काय काय अनुभव तुम्हाला बघायला मिळतील ते बघणार आहोत. कोणत्या सिच्युएशन्सना तुम्हाला फेस करावं लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या सिच्युएशनमध्ये तुमच्याकडनं काय अपेक्षित आहे, तुम्ही कसं रिॲक्ट व्हायला पाहिजे, हे मी तुम्हाला अगदी व्यवस्थित, साध्या, सरळ आणि सोप्या शब्दात समजावून सांगणार आहे आणि तुमचं मार्गदर्शन करणार आहे. आपलं कर्म एकदा आपल्याला समजलं ना की मग ते हळूहळू डिझॉल्व्ह व्हायला सुरुवात होते आणि मग आपण ऑटोमॅटिक आपल्या डेस्टिनीशी अलाईन होतो आणि आपला आत्मा स्पिरिच्युअल अवेकनिंगच्या दिशेने हळूहळू पुढे सरकायला लागतो आणि तेच आपल्या आयुष्याचं अल्टिमेट ध्येय असतं. हे विश्लेषण म्हणजे कुठलंही इन्स्टंट मॅजिक किंवा 2 मिनिटात काम करणारा उपाय असलं अजिबात नाहीये, पण लाईफ चेंजिंग मात्र नक्कीच आहे. हे विश्लेषण, हे मार्गदर्शन जर तुम्ही नीट समजून घेतलं आणि योग्य प्रकारे फॉलो केलं ना, तर पुढील 6 ते 8 महिन्यात किंवा वर्षभरात तुमच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला दिसेल. आत्ताचे 2026च्या सुरुवातीचे तुम्ही आणि 2027 मधले तुम्ही यात जमीन आसमानाचा फरक असेल. तर सुरुवात करूयात आजच्या कर्म विश्लेषणाला. सगळ्यात आधी आपण बघूयात की सिंह राशीची फेब्रुवारी महिन्यात एनर्जी कशी दिसतीये.
फेब्रुवारी महिना हा सिंह राशीसाठी आत्मपरीक्षण घडवणारा आणि जबाबदाऱ्या वाढवणारा महिना आहे. सिंह राशीला नेहमीच सगळ्या कामात पुढे जाणं, नेतृत्व करणं आणि ओळख मिळवणं खूप महत्वाचं असतं. परंतु या महिन्यात तुम्हाला स्पॉटलाईट कमी आणि कामाचा भार जास्त जाणवणार आहे. त्यामुळे मी इतकं करतोय पण माझ्याकडे कोणी लक्षच देत नाहीये अशी काहीतरी भावना तुमच्या मनात येऊ शकते. हा महिना तुम्हाला बाहेरच्या प्रशंसेपेक्षा आत्मसन्मानावर उभं राहण्याचं कर्म शिकवणार आहे. तुमचे पास्ट पॅटर्न्स म्हणजेच भूतकाळातले पॅटर्न्स कसे दिसत आहेत, तर भूतकाळात सिंह राशींनी अनेक वेळा स्वतःची ओळख ही फक्त काम, तुमचा रोल आणि तुमच्या जबाबदाऱ्या यांच्याशी जोडून घेतली आहे. तुम्ही जे करता त्यावरूनच तुमची किंमत ठरवली गेली आहे. त्यामुळे जेव्हा कौतुक मिळालं तेव्हा तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि जेव्हा तुमच्याकडे दुर्लक्ष होतं किंवा तुम्हाला निग्लेक्ट केलं जातं तेव्हा मात्र तुम्ही आतून खूप दुखावले जातात. फॉर एक्झाम्पल, एखाद्या कामामध्ये तुम्ही स्वतःहून पुढाकार घेऊन ते काम कंप्लीट केलं, परंतु त्याचं पूर्ण क्रेडिट मात्र तुम्हाला मिळालं नाही की मग तुम्हाला त्याचा वैयक्तिक पातळीवर त्रास व्हायला लागतो. कर्माचा हा पॅटर्न तुम्हाला असं सांगतोय की तुमची खरी किंमत ही फक्त कामावर अवलंबून नाहीये, हे तुम्ही लक्षात घ्या. सध्या करंट सिच्युएशनमध्ये तुमचं कोणतं कर्म ऍक्टिव्हेट आहे, तर सध्या कामातील बॅलन्स तपासला जातोय. थोडक्यात तुमचे या महिन्यात प्रयत्न खूप चालू असतील पण त्याचे परिणाम तुम्हाला लगेच मिळणार नाहीत. तुम्हाला वाटेल की तुम्ही योग्य मार्गावर आहात पण तुम्हाला रिकग्निशन मात्र मिळणार नाही. फॉर एक्झाम्पल, कामाच्या ठिकाणी तुम्हाला एखाद्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्व्ह केलं जाईल. तुम्ही त्या प्रोजेक्टसाठी खूप मेहनत कराल, खूप डेडिकेशननी काम कराल, परंतु त्याचं क्रेडिट मात्र दुसरंच कोणीतरी घेऊन जाईल आणि मग तुम्हाला वाईट वाटेल. तुमचं कर्म तुम्हाला इथे सांगतंय की प्रत्येक गोष्टीचं क्रेडिट आपण घेतलंच पाहिजे असं काही कंपल्शन नाहीये. क्रेडिट जरी तुम्हाला मिळालं नाही तरी तुम्ही तितकेच महत्वाचे आहात. तुमच्या रुटीन लाईफमध्ये म्हणजेच तुमच्या दैनंदिन जीवनात तुमचा इगो आणि तुमचं सेन्सिटिव्हनेस यांच्यामध्ये संघर्ष होणार आहे. छोट्या छोट्या गोष्टीमुळे तुमचा इगो हर्ट होऊ शकतो. उदाहरण घ्यायचं झालं तर एखाद्या मीटिंगमध्ये किंवा घरामध्ये तुमचं मत गांभीर्यानं घेतलं जाणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टीचा प्रचंड राग येईल आणि हीच तुमची कार्मिक टेस्ट आहे. मग अशा या परिस्थितीत तुम्ही काय केलं पाहिजे, तुमची रिॲक्शन कशी आली पाहिजे किंवा तुमच्याकडनं काय अपेक्षित आहे, तर लगेच रिॲक्ट होणं अवॉइड करा. शांत राहून संपूर्ण परिस्थिती तुम्ही ऑब्झर्व करा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा की मला जो आत्ता राग आलाय तो माझ्या इगोमुळे आलाय की खरंच काहीतरी चूक आहे.
तुमच्या जॉब अँड करिअरमध्ये सुद्धा हेच सेम पॅटर्न फॉलो होताना दिसत आहेत. करिअरमध्ये मेहनत जास्त आणि परिणाम हळू दिसेल. तुमच्याकडे भरपूर जबाबदाऱ्या येतील, पण हवे तसे अधिकार तुम्हाला मिळणार नाहीत जे सिंह राशीला हवे असतात. फॉर एक्झाम्पल, एखाद्या खूप महत्वाच्या कामाची जबाबदारी तुमच्याकडे दिली जाईल, परंतु त्याच्या डिसिजन्समधनं तुम्हाला वगळलं जाईल. अंतिम निर्णय कोणीतरी दुसरीच व्यक्ती घेईल. अशा या परिस्थितीत तुम्ही स्वतःला फ्रस्ट्रेट होऊ देऊ नका. हा महिना तुम्हाला शांतपणे आपल्याकडे आलेलं काम करायला शिकवतोय, कुठल्याही रिटर्न्सची अपेक्षा न करता. रिलेशनशिपच्या बाबतीत बघितलं तर नात्यांमध्ये अपेक्षा आणि जबाबदाऱ्या हे वाढलेल्या दिसत आहेत. तुम्हाला वाटेल की तुम्ही त्या रिलेशनसाठी खूप जास्त देताय, पण समोरून हवा तसा प्रतिसाद मिळत नाहीये. उदाहरणार्थ, तुम्ही पार्टनरसाठी स्पेशली वेळ काढता, परंतु त्या पार्टनरकडनं तोच उत्साह मात्र दिसत नाहीये. जे लोक मॅरिड आहेत त्यांच्यामध्ये घरातील जबाबदाऱ्या आणि कामाचा ताण याचा नात्यावर परिणाम दिसू शकतो. अशा या परिस्थितीत मग आपण खूप दुखावलो गेलोय असं वागणं किंवा एखादी गोष्ट ड्रॅमॅटाईज करणं हे मात्र तुम्ही अवॉइड करा. स्पष्ट संवाद म्हणजेच क्लिअर कम्युनिकेशन हेच तुमच्यासाठी योग्य कर्म आहे. या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती बघितली म्हणजेच फायनान्शियल स्टेटस बघितलं तर ते अत्यंत स्टेबल असेल, परंतु तुम्हाला काही खर्च हे स्वतःच्या इगोमुळे करावे लागतील. म्हणजे कसं, जर तुम्ही एखाद्या पार्टीला गेलायत, एखाद्या मित्रमैत्रिणींबरोबर हॉटेलमध्ये गेलायत, तर कोणीतरी अचानक म्हणेल की अरे हा आहे ना, तो बघून घेईल, बिल भरेल, आणि मग तो प्रश्न तुमच्या इगोवर येतो आणि अशा वेळेला तुम्ही मग सगळ्या जबाबदाऱ्या स्वीकारता आणि अनावश्यक खर्च करून बसता. अशीच काहीशी परिस्थिती तुम्हाला या महिन्यात पण बघायला मिळेल. काही सोशल कमिटमेंट्स किंवा घरातील खर्च किंवा इतरांना केलेली मदत यामुळे थोडासा आर्थिक ताण जाणवेल, परंतु कमतरता मात्र भासणार नाही. हा, सेव्हिंग्स थोडेसे कमी होऊ शकतात. अशा या परिस्थितीत तुम्हाला काय शिकायचं तर जे खर्च तुम्हाला तुमच्या इगोमुळे करावे लागतायत ते तुम्ही अवॉइड करायला शिका. या महिन्यात तुमच्यासाठी स्पिरिच्युअल लेसन असा आहे की प्रत्येक गोष्टीत स्वतःची किंमत सिद्ध करण्याची गरज नसते. प्रत्येक गोष्टीचं क्रेडिट घेण्याची सुद्धा गरज नसते. प्रत्येक गोष्टीची मान्यता जरी तुम्हाला मिळाली नाही तरी त्याची अजिबात गरज नसते. काही गोष्टी तुम्ही सोडून द्यायला सुद्धा शिका. एकंदर हा फेब्रुवारी महिना सिंह राशीसाठी इगोपेक्षा, आपल्या अहंकारापेक्षा आत्मसन्मान वाढवणारा महिना आहे. आजचे हे मार्गदर्शन, आजचा हा गायडन्स जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतलात आणि योग्य प्रकारे फॉलो केलात ना, तर मग तुमच्या कर्माचे हे जुने पॅटर्न्स हळूहळू डिझॉल्व्ह व्हायला लागतील आणि कर्माच्या या चक्रातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मदत होईल.
हे मार्गदर्शन, आजचे हे कर्म विश्लेषण जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.